नमस्कार, आज आपण बघणार आहे सिंगल फेज मोटरमध्ये universal मोटरची माहिती. Universal मोटर म्हणजे काय होतं की ही जी सिंगल फेज मोटर आहे ही या ठिकाणी काय करतं, डीसी सिरीज मोटर आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने काम करतं. डीसी सिरीजच या ठिकाणी पुढं होतं या ठिकाणी universal मोटर. म्हणजे या मोटरला काय करतो आपण, एसी सप्लाय पण देऊन चालू करू शकतो, डीसी सप्लाय पण देऊन चालू करू शकतो, पण आपण या ठिकाणी देणार आहोत एसी सप्लाय. बघा या ठिकाणी दिलेला सिंगल फेज, फेज न्यूट्रल, या ठिकाणी दिलेला M C B, indicator, voltmeter, ammeter आणि हे हे दिलं आपण एमसीबी मोटर चालू करण्यासाठी. मग आता याच्यामध्ये काय असणार, तर याच्यामध्ये फील्ड कॉईल असणार, जसं सिरीज मोटरमध्ये असतं, एक इकडं असेल इकडे असेल, एन ध्रुव आणि एस ध्रुव. त्याच्यामध्ये आर्मेचर असणार, आर्मेचर जर आहे तर साहजिक आहे पाठीमागे कॉम्युटेटर असणार, कॉम्युटेटर जर आहे तर त्याला जोडलेले ब्रश असणार दोन इकडे आणि इकडं. मग ह्याचं जर व्यवस्थित जर करायचं असलं तर magnetic neutral axis, G N A वगैरे याला सेट करावं लागणार आणि दोन बेरिंग असणार, एक पुढं आणि पाठीमागं. अशी जी हे मोटर आहे universal मोटर आहे. आता याचं जे रिडिंग बघा, या ठिकाणी काय दिलेलं मोटरचं, तर अशा पद्धतीने दिसणार तुम्हाला. हे परमार्कची मोटर आहे, ही speed high speed sewing machine आहे. म्हणजे जी आपण कपडे वगैरे शिवतात टेलर्स, त्यांच्याकडे अशी मशीन आपल्याला लावलेली असते त्यांच्या शिलाई मशीनला. व्होल्टेज दोनशे वीस ते दोनशे तीस असणार, आरपीएम आठ हजार पाचशे पर्यंत आहे, H P one upon twelve दिलेलं आहे, वॅट साडेसात पण सॉरी पंच्याहत्तर वॅट दिलेले आहे, सॉरी पाच वॅट दिलेले आहे आणि अँपियर झिरो पॉईंट पाच, एसी टू डीसी. बघा एसी टू डीसी दोन्ही सप्लायवर चालतं, म्हणून याला universal असं म्हणतात. म्हणजे दोन्ही आपण दोन पैकी एक सप्लाय आपण त्या ठिकाणी लावू शकतो. मग आता ही जी मोटर आहे आपल्याला जनरली माहिती आहे, सगळ्या जणांनी बघितलेली आहे की जे टेलर्स असतील आपले जे कपडे शिवतात त्यांच्याकडे हे वापरतात. याच्यापेक्षा पण मोठी मोटर्स असतं ती सुद्धा ती टेलर टेलर काकाकडे असतं आपल्याला. ओके, आता याची जी स्पीड आहे जवळपास याची हाय स्पीड मोटर आहे, जवळजवळ तीन हजार आरपीएमच्या वर आहे, साडेआठ हजार आरपीएम पर्यंत दाखवते आपल्याला. तर आपण तिला चालू करून बघू. दाखव फ्लायर जरा, इथं टेकोमीटर पण धरलं बघा. हिला काय करतो, तर थोडी आपण या ठिकाणी फिट नाही केलेलं, याचं लावतो आणि टेकोमीटरने याला धरून ठेवू. स्पीड आपल्याला मोजता येईल.
पाच हजार सहा हजार आरपीएम पर्यंत जातो त्या ठिकाणी. ओके, म्हणजे ती जी मोटर्स आहे त्या ठिकाणी हाय स्पीड होतं, म्हणजे जे कपडे वगैरे शिवायचे असतील किंवा काय जे अशा ठिकाणी ज्याची स्टार्टिंग टॉर्क कमी असेल आणि त्याला काय करावं लागेल, हाय स्पीडची गरज आहे, या ठिकाणी अशी मोटर ही वापरू शकतो आपण. ओके, तर याचं नाव आहे universal मोटर. आणखी कुठं वापरतात ही मोटर, तर त्या ठिकाणी आपला मिक्सर असेल, ग्राइंडर असेल किंवा हेअर ड्रायर मशीन्स वगैरे असतील किंवा ज्या ठिकाणी जास्त स्पीडची गरज आहे अशा ठिकाणी ह्या मोटर्स वापरतात. नमस्कार, या ठिकाणी जर का समजा तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना इलेक्ट्रिशियन बद्दलची माहिती होईल आणि त्यांना प्रॅक्टिकल संदर्भात जर काही त्या ठिकाणी अडचण असतील तर त्यांच्यासुद्धा सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला काही नवीन माहिती किंवा जर काही विचारत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. परत एकदा सांगेल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा.